Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काहीही काम करू शकले नाही. मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या, आरोग्यात त्यांच्या हातात पूर्ण सत्ता असून देखील त्यांच्या हातून काही झालेलं नाहीये. दोन आमदार होते त्यांचे त्या काळात, दोन आमदार बीजेपीचे एकमेकापासून भांडतच बसायचे, माझं गट आणि तुझं गट. पाच वर्षासाठी आपण त्यांना निवडून दिलं, त्यांना सत्ता दिली महापालिकेचं, पण पाच वर्षामध्ये ते भांडणाशिवाय दुसरं काम केलंच नाही. अनेक अशा समस्येतून आपण आता जात आहोत. जर आपल्याला ही अडचण भविष्यात होऊ द्यायचं नाही म्हटलं तर आपल्याला काँग्रेस म्हणजे हाताला, राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार साहेब म्हणजे तुतारी वाजवणारा उमेदवार यांच्या समोर बटन दाबून आपण बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपण सारे या ठिकाणी असलेले सुज्ञ आणि जागृतने वाढणारे आपण बहुसंख्य लोक आहोत, आपण जनता आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण सातत्याने प्रयत्न करावं. इतर कोणी सांगतील, येतील जातील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. येत्या पंधरा तारखेला एक तास आपण मतदानासाठी काढायचा आहे. स्वतःच्या घरातलं सर्वजण मतदान केल्याच्या नंतर आजूबाजूचे आपले घर असतील, आपले मित्र परिवार असतील, आपले शेजारी असतील, त्यांना मतदान करून घेतले की नाही याची खात्री करून घ्यावी आणि घेतले नसेल तर त्यांना मतदान करण्याचा भाग पाडावं आणि तुम्ही ज्या पद्धतीनं मतदान केलं त्या पद्धतीनं त्यांना सुद्धा सांगावं. आणि बहुसंख्याने आपल्याला काँग्रेस पक्ष म्हणजे हाताच्या चिन्हाला आणि शरद पवार राष्ट्रवादी पक्ष म्हणजे शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस यांना बहुमताने निवडून द्यावा असं मी विनंती करतो आणि इथे थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.